मोठा विजय आहे, सगळीकडे जल्लोष होतोय.
आज बिहारमध्ये महायुतीच्या सरकारच्या दोनशे प्लस जागा निवडून आलेल्या आहेत आणि त्याच्या मागचं मूळ कारण असं आहे की देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांनी जे सामान्य जनतेसाठी काम केलं, त्यामुळेच आज बिहारच्या सर्व नागरिकांनी, जनतेने एक नरेंद्र मोदींचे हात बळकट करण्याकरता आज जे भरघोस मतदान केलं आणि त्या मतदानाच्या माध्यमातून आज बिहारमध्ये दोनशे प्लस सीट घेऊन आमचं सरकार आलेलं आहे. आणि ज्या जनतेचे आम्ही या ठिकाणी खूप खूप आभारी आहोत, कारण की जो विश्वास त्यांनी माननीय मोदीजींवर दाखवला आणि आज दोनशे प्लस सीट बिहारमध्ये निवडून आल्या, त्याबद्दल सर्व जनतेचे आभार मानतो.
पण ते काँग्रेसची लयच वाईट अवस्था झाली होती ते.
कसं आहे, काम न करणाऱ्या सरकारला, काँग्रेसला कसं लोक लोकांना कळते ना की मोदीजी प्रत्येक घटकातल्या छोट्याशा छोट्या व्यक्तीसाठी त्यांचा विचार करून काम करते आणि काँग्रेसने फक्त अब्जाधीशांसाठीच काम केलं.
आज बिहार विधानसभेची मतमोजणी चालू आहे आणि एन डी एला जवळजवळ दोनशे चारपेक्षा जागेचा कौल दिलेला आहे, विजयाचा कौल दिलेला आहे. याचं एकमेव कारण जर असेल तर प्रधानमंत्री मोदी साहेबांच्या नेतृत्वामध्ये एन डी ए सरकारने, केंद्र सरकारने केलेली कामं, त्याचबरोबर नितीशजी कुमार यांनी केलेली बिहारच्या जनतेसाठी कामं आणि एकंदरीत एन डी एवर दाखवलेला विश्वास, यामुळे बिहारच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो. त्याचबरोबर या ठिकाणी मला सांगावंसं वाटतं की प्रधानमंत्री मोदी साहेबांचा जो संकल्प आहे विकसित भारत आणि विकसित बिहार, त्यामुळेच हे यश प्राप्त झालंय. आणि भविष्य काळामध्ये जे काँग्रेसने जे मतचोर जी घोषणा केली ती जनतेने खोटी ठरवली. उलट निवडणूक आयोगाने S I R, special intensive review, मतदार याद्यांचं जे केलेलं आहे त्याला समर्थन दिलेलं आहे आणि मी परत एकदा बिहारच्या जनतेचं मनापासून अभिनंदन करतो.
या.
आमदार महोदया या.
आज बिहार विधानसभामध्ये
इकडे इकडे कॅमेरा इकडे.
आज बिहार विधानसभामध्ये भारतीय जनता पार्टी आणि महायुतीची जी विजयी घोडदौड चालू आहे, त्यामुळे फक्त बिहारच नव्हे तर संपूर्ण देशभर एक आनंदाचं, उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि ही म्हणजे आपल्या देशाचे कर्तव्यदक्ष पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेब यांनी जे आजपर्यंतचं कार्य केलं, त्या कार्याची, त्या कामाची ही पावती म्हणायला काही हरकत नाही आहे. आज त्यामुळे आपल्या बिहारमध्ये आज एक उत्साहाचं वातावरण आपल्या इथे निर्माण झालेलं आहे.
Thank you ताई.
आज आपण पाहताय की बिहारचा निकाल लागलेले आहेत आणि एकशे नव्याण्णवच्या पुढे दोनशेचा आकडा महायुतीने हा टच केलेला आहे. मग देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि नितीश कुमारजी यांनी जे मागच्या टर्ममध्ये काम केलेलं आहे, त्याच्या आधी जर आपण पाहिलं तर बिहारमध्ये जंगलराज होतं आणि हे जंगलराज संपवण्याची क्षमता महायुतीत आहे हे जनतेला लक्षात आलेलं आहे. पण काँग्रेसच्या राहुल गांधींनी तिथे धर्माधर्मात, जाती जातीमध्ये विष पेरण्याचं काम केलं आणि तिथल्या जनतेने त्यांना आपली जागा दाखवून दिलेली आहे. आता याच पद्धतीने आपणही maharashtra मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये असाच महायुतीचा भगवा फडकत ठेवू आणि हा आज आम्ही सगळेजण कराड साहेब, सावे साहेब, मंत्री महोदय या सगळ्यांच्या भाजपच्या कार्यकर्ते आम्ही सगळे अत्यंत आनंदित आहोत, उल्हासित आहोत आणि जल्लोष साजरा करतोय.
चला.